या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूर शहरात विजेचा शॉक लागून एका 26 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना आज सायंकाळी तानाबाना चौक परिसरात घडली आहे. सोलापूर शहरातील भवानी पेठेतील शाहीर वस्ती इथं राहणारे सूरज शिवाजी शिंदे, वय 26 आता मृत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज मंगळवारी दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6-6:30 वाजण्याच्या सुमारास तानाबाना चौकात गुर्रम हॉस्पिटलच्या शेजारील एका गॅरेजमध्ये सूरज हे रंगकाम करत होते. यावेळी अचानक विजेचा शॉक लागल्यानं ते गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच जवळपासचे नागरिक आणि नंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सूरज यांना तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालय म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकारी तपासण्याअंती त्यांना मयत घोषित केलं. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi Skin Hair and Laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.